डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
राज्यात सहा महिन्यांच्या अंतरानं पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निकालामध्ये अगदी परस्पर विरोधी निकाल लागल्याचं पाहायला मिळालंय. लोकसभेला महाराष्ट्राच्या जनतेनं महाविकास आघाडीच्या पारड्यात मत दिलं, तर दिवाळीनंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील Mahayuti च्या आघाडीला घवघवीत यश मिळालं. या निकालानंतर सत्ताधाऱ्यांचा आत्मविश्वास हा बराच वाढलाय. असं असतानाच आता भाजपकडून राज्यामध्ये मोठी राजकीय खेळी ही केली जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे MahavikasAghadi आणि भाजपमधील संघर्ष हा शिगेला पोहोचण्याची शक्यता व्यक्त केली जाते. महाराष्ट्रामध्ये लवकरच भाजपकडून ऑपरेशन लोटस हे राबवलं जाण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भातील काही धक्कादायक खुलासे भाजपच्या वरिष्ठांनी केल्याचं सांगितलं जात आहे. महाविकास आघाडीचे काही खासदार भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात असल्याचं या बड्या नेत्यांचं म्हणणं आहे. लवकरच हे खासदार भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. मात्र हे खासदार भाजपमध्ये प्रवेश करणार म्हणजेच त्यांना त्यांच्या विद्यमान खासदारकीचा राजीनामा द्यावा लागेल. त्यामुळेच अवघ्या सहा महिन्यांपूर्वी निवडून आलेले कोणते खासदार भाजपमध्ये जाण्यासाठी आपल्या खासदारकीचा राजीनामा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असं झालं तर हा दोन हजार एकोणीसचा राजकीय नाट्यांपैकी मोठी घडामोड असेल असं मानलं जातंय.